नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवते. साईज आहे 38 आणि कमेंट नुसार ही मी पेपर कटिंग दाखवते. तर पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आपण उंची घेणार आहोत 15 इंच. ज्या कस्टमरची हाईट जर कमी असेल तर 14 इंच उंची घेतली तरी पण चालते. आपण एक लाईन आखून घेऊ 15 इंचावर, किंवा 14चं जरी घेतले, 14 इंच जरी घेतलं तरी चालते. आपण पुन्हा एकदा चेक करू 15 इंच आहे का नाही. शोल्डर आपल्याला घ्यायचं आहे 5.5 इंच. 38 साईज आहे, नीट लक्षात घ्या. थोडंसं पुन्हा एकदा खाली घेते आपल्याला लाईन आखण्यासाठी आणि ही लाईन आपल्याला कंप्लीट करायची. आता आपल्याला मोंढ्यासाठी घ्यायचं आहे 6 इंच. 6 इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि 38चा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे. 38चा चौथा भाग आपल्याला असा जरी काढला तरी चालतंय. 9.5 इंच येते. 9.5मध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवा किंवा 2 इंच ठेवा तरी चालते. जेवढा आपल्याला कपडा पुरतो त्यानुसार घेतलं तरी चालते. म्हणजे 1.5 इंच ठेवा किंवा 2 इंच ठेवा. आता काय करायचं आहे, ज्या वेळेला आता 11.5ची घडी बसली बरोबर, तर खाली 11 इंच घेतलं तरी पण चालते. अर्धा इंच कमरेमध्ये आपल्याला कमी करायचे आणि एक लाईन आपल्याला आखून घ्यायची. किंवा आपल्याला कमरेचा चौथा भाग काढायचा आहे आणि त्याच्यामध्ये 2.5 इंच मिक्स करायचे. 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन जाणार आणि 1 इंच आपला टक्ससाठी जाणार. आता आपल्याला मोंढ्यासाठी घ्यायचे 1.5 इंच पाठीमागचा भाग आणि समोरच्या फ्रंट भागासाठी आपल्याला घ्यायचे 1 इंचावर. आपण तसंच गळ्याकडे जाणार आहोत तर 2.25 इंच गळा घ्यायचा आहे. 2.25 इंच गळा घ्यायचा आहे. अडीचचा घेतला तरी पण चालतंय. आता आपण हा समोरचा भाग घेणार आहोत तर 6.5 इंच पुढचा गळा घेतलाय. आता वरती 2.25 घेतले तर खाली आपण 3 इंच घेणार आहोत, कारण थोडासा ब्रॉड गळा दिला तर कटोरीला गोल आकार हा व्यवस्थित येऊन जातो, म्हणून थोडासा आपण गोल गळा घेऊया. आता काय करायचं आहे, आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची 2.75 इंचाची इथं आणि समोरच्या बाजूला कमरेकडून 2.5 इंच. आता हे पण मी 2.5 घेतलं आणि हे पण जरा वेळासाठी 2.5 घ्यायचं आहे आपल्याला. अडीच अडीचची लाईन आपल्याला पूर्ण आखून घ्यायची. आखून घेतल्याच्या नंतर आपल्याला जो आपण क्रॉस पट्टीला आकार देतो तो हा आकार इथपर्यंत द्यायचा आहे. जसं आता पेनाने आकार व्यवस्थित येत नाही तर अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आता आपण घेणार आहोत 6 इंचाची कटोरी.
6 इंच घ्या किंवा 6.25 इंच घ्या, शक्यतो 6 इंचाची कटोरी घेतली तरी पण चालते. आता ही लाईन आपण घेणार आहोत वरती. आता आपल्याला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. खडूने आकार व्यवस्थित येतो, पेनाने शक्यतो आकार येत नाही. आता आपल्याला इथपासून 1 इंच आपल्याला वर पॉईंट द्यायचा आहे, हे आपल्याला कटोरीसाठी. आता ही जी लाईन आपण आखली, ही लाईन आणि ही लाईन दोन्ही मिक्स करायचं आहे आणि गळा कटोरीला थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आपण मोंड्याला पण आकार देऊन घेऊ. अशा पद्धतीने आकार देऊन झालाय. आता आपण करणार आहोत त्याची कटिंग. तर डबल फोल्डमध्ये पेपर होता, खुली बाजू माझ्याकडून होती आणि बंद बाजू समोरून होती. तर आपण लगेच याची पेपर कटिंग करू. एकदम सिंपल पद्धतीने आहे, कुठेही काहीच अवघड नाही. पेपर कटिंग मी जेवढं सोप्या पद्धतीने सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करीत राहीन. किती 5 मिनिटात आपलं पेपर कटिंग झाली. तर हा झाला आपला पाठीमागचा भाग रेडी. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला गळा 2.25 घेतला होता, तर गळा 2.25 घ्यायचा आहे आणि जेवढी तुमची उंची असेल त्यानुसार गळ्याची जेवढी उंची असेल त्यानुसार आपल्याला गळा टाकायचा आहे. एवढंच करा का ज्यावेळेस तुम्हाला जर ब्रॉड गळा लागत असेल तर जेवढी वर उंची तेवढी, सॉरी जेवढी वरती ब्रॉड आहे तेवढं खाली थोडंसं त्याच्यापेक्षा जास्त घ्या 1 इंचाने तरी. आणि अशा पद्धतीने गळ्याला आकार. आता याची आपण कटिंग करू नंतर. आता आपण अगोदर फ्रंट भाग घेऊ. तर फ्रंट भागामध्ये बदल काय करायचा आहे, आपल्याला समोरचा मोंडा अगोदर कट करून घ्यायचा आहे. तसंच आपण लगेच गळ्याकडं पण क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला बदल करायचा आहे. आता पेपर कटिंगमध्ये आणि ब्लाऊज पिसाच्या कटिंगमध्ये काय बदल राहतो, तर ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो तर आपल्याला क्रॉस पट्टी ही आपण कुठेही वाढवली नाही, जी याच्यामध्ये उंचीनुसार होती तीच घेतली. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण पिसावर कटिंग करतो तर आपल्याला 0.75 इंच किंवा 1 इंच खालच्या बाजूने क्रॉस पट्टी ही वाढवून घ्यायची, लक्षात राहू द्या, नाहीतर ब्लाऊज समोरच्या बाजूने कमी होऊ शकतो. आता आपण याच्यामध्ये कटोरी वाढवणार, तर ती कटोरी कशा पद्धतीने वाढवायची, तर कटोरी पूर्ण कटोरी पूर्ण आहे तसेच ठेवायची. आता आपण अगोदर ती आखून घेऊया पूर्ण. आखून घेतल्याच्या नंतर याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. हा आपला मधला सेंटर निघाला. आता आपल्याला काय करायचं आहे, 0.75 इंच खालच्या बाजूने आपल्याला जास्त घ्यायचं आहे. आता हा भाग समोरचा भाग जास्त होऊ नये म्हणून त्याच्यासाठी काय करायचं आहे, जिथं 4.5 इंच येते तिथं आपल्याला एक पॉईंट द्यायचा आहे. आणि अगोदर असा जरी पॉईंट दिला तरी चालते, 1.5 इंच आपल्याला थोडंसं असं घ्यायचं आहे. 1.5 इंच ह्या लाईनपासून आपल्याला आणि 1.5 इंच आपल्याला ह्या लाईनपासून इकडं घ्यायचं आहे. आता आपण आखून घेऊया कटोरीचा हा भाग. तर ह्याच लाईनपासून आपल्याला ही खालचं पॉईंट जोडून घ्यायचं आहे आणि हा आकार आपल्याला वरती घ्यायचा आहे, सरळ असा इकडं घ्यायचा नाही, आकार हा व्यवस्थितच आला पाहिजे. आणि हा पॉईंट आणि जो खालचा आपण 1.5 इंचाचा पॉईंट केला आहे तो पॉईंट आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर ही झाली 38 साईजची पेपर कटिंग. तर तुम्हाला कशावर अजून व्हिडिओ पाहायला आवडतील नक्कीच कमेंट करा, तुमच्यानुसार पण मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. फक्त कमेंट करा म्हणजे आमच्या लक्षात येतं का तुम्हाला कुठलं काम माझ्याकडं पाहायचं आहे. आता आपण याच्यामध्ये टक्स कसा घेतला पाहिजे आपण हे बघणार आहोत. आता टक्सला काय करायचं आहे, आपल्याला वरच्या बाजूने 2.5 इंच आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. बघा आपण खालपासून धरले आणि 1.5 इंच ह्या बाजूने आणि 1.5 इंच ह्या बाजूने, अशा पद्धतीने आपण पेपर कटिंग जवळजवळ ही कंप्लीट झाली. तर आता आपण क्रॉस पट्टीमध्ये कसा बदल करायचा ते पण तुम्हाला मी लगेच दाखवते. आता ही झाली आपली क्रॉस पट्टी, पूर्ण आहे तसंच आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. खालच्या भागामध्ये फक्त किती वाढवायचं आहे आपल्याला, 1 इंच किंवा 0.75 इंच, म्हणजे ही क्रॉस पट्टी ही बरोबर असणार. आपल्याला अगोदर काढलेली क्रॉस पट्टी ही वापरायची नाही. अशा पद्धतीने आपली पेपर कटिंग ही पूर्ण कंप्लीट झाली. तर पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण पुन्हा भेटू तुमच्या कमेंटनुसार. तर कशावर मी व्हिडिओ बनवू नक्कीच कमेंट करा. नमस्ते.